सर्व पत्रकार, print media, electronics media, social media, आपण सर्वांचं शिवसेना पक्षाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पत्रकार परिषदेमध्ये सर्वप्रथम मी आपलं हार्दिक स्वागत करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वप्रथम मी आपणास आभार मानतो. आजच्या या शिवसेना पक्षाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पत्रकार परिषदेमध्ये माझ्या समवेत माझे सहकारी शिवसेना पक्षाचे कुडाळ तालुका प्रमुख सन्माननीय अरविंदजी करलकर साहेब, त्याचप्रमाणे कुडाळचे शहर प्रमुख सन्माननीय रोहितजी भोगटे साहेब आणि मी स्वतः रत्नाकर बबन जोशी, शिवसेना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जिल्हा प्रवक्ता या नात्यानं आपणासमोर पत्रकार परिषद घेत आहोत. आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य विषय प्रकाश बिडवलकर, राहणार चेंदवण, तालुका कुडाळ यांची झालेली निर्घृण हत्या आणि या हत्येसंदर्भात आमच्या विरोधकांनी करत असलेल्या या हत्येसंदर्भातले गलिच्छ राजकारण असा हा विषयाचा आजच्या पत्रकारितेचा विषय आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या विषयाला सुरुवात करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ चेंदवणमधील प्रकाश बिडवलकर नामक युवा एका युवकाचा 2 वर्षापूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली. ही झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. या घटनेमध्ये जे दोषी असतील अशा दोषी असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीशी शिवसेना पक्ष समर्थन करणार नाही. कायद्याप्रमाणे या गुन्हेगारांना अटक झाली असून त्यांच्यावरती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. मात्र या घटनेचे उबाठाचे जनतेने रिटायर केलेले माजी आमदार वैभव नाईक आणि त्यांचे काम न उरलेले सहकारी या घटनेचं ज्या किळसवाण्या पद्धतीनं राजकारण करत आहेत, ही राजकारण करण्याची पद्धत ही अतिशय घृणास्पद आहे. विद्यमान आमदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब हा 2 वर्षापूर्वीच्या काळामध्ये 2 वर्षापूर्वी ना आरोपीशी संबंधित निलेश राणे होते ना आरोपी विद्यमान आमदारांच्या पक्षाशी संबंधित होता, तरी देखील आपल्या पराभवाची भडास काढण्याकरता वैभव नाईक निलेश राणे यांच्या भोवती खोट्या बदनामीची राळ उठवत आहेत. 2 वर्षापूर्वी खरं तर वैभव नाईक हे आमदार होते आणि आपल्याच कार्यकाळामध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेविषयी वैभव नाईक सिंधुदुर्ग जिल्ह्याची तुलना बीडशी करत आहेत. खरं तर माजी आमदारांना मला विचारायचं आहे, त्या काळात जर तुम्ही आमदार होतात तर त्या काळातील वैभव नाईक, माजी आमदार वैभव नाईक हे वाल्मिक कराड होते असं आम्ही म्हटलं तर तुम्हाला ते चालणार आहे का? राजकारणात हार जीत होत असते आणि ती खेळाडू वृत्तीने स्वीकारली पाहिजे. निलेश राणेंनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये हार अपयशाला सामोरे गेले आणि कुडाळ मालवण मतदारसंघातून आपला विजय खेचून आणून आमदार बनले, परंतु वैभव नाईक आपला पराभव पचवू शकले नाहीत आणि त्यामुळेच या हत्येप्रकरणी स्थानिक आमदारांचा या आरोपींवरती वरदहस्त असल्याचे खोटे आरोप करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता ही सुज्ञ आहे. माननीय आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्यावरती या सुज्ञ जनतेने या अगोदरच आपला विश्वास व्यक्त केलेला आहे. खरं तर ही घटना 2 वर्षापूर्वी घडली, त्यावेळी संबंधित आरोपी हा उबाठा गटाचा सक्रिय कार्यकर्ता होता आणि त्यावेळी वैभव नाईक हे आमदार म्हणून या ठिकाणी कार्यरत होते. त्या काळात आपल्या मतदारसंघात घडलेल्या या दुर्दैवी घटनेबाबत जर त्यांना ही कल्पना आली नसेल किंवा एका वृद्ध माऊलीची हाक त्यांच्या कानापर्यंत जर गेली नसेल तर ती खरं म्हणजे त्यांचा कार्यकाळातला हा दारुण पराभव आहे असं मी म्हणतो. तसेही वैभव नाईक त्यांचा पक्ष उबाठा हा त्यांचा पक्ष आणि या उबाठा गटाचे नेते यांना खून व बलात्कार करणे आणि ते पचवणे ही त्यांची परंपरा आहे. हे आपण सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियन ह्या प्रकरणातून आपल्याला ते दिसून येते.
तत्कालीन आमदार वैभव नाईक यांच्या काळातला हा दुर्दैवी प्रकार त्यांच्या नजरेला आला नसेल तर या खुनामागचा आका म्हणून खरं तर त्यांच्याकडेच बोट दाखवले जाणे हे अधिक संयुक्तीचे ठरेल, कारण या घटनेचा तपास सुरू असताना मृत प्रकाश बिडवलकर यांचा नग्न व्हिडिओ त्यांनी वैभव नाईकांनी व्हायरल केला, तो त्यांच्याकडे कसा आला? आरोपी 2 वर्षापूर्वी उबाठात होता.